साडेपाच वाजत आले, म्हणजे पाच वाजून पंचवीस मिनटं झालेली आहे. आणि पक्षी अगदी चिवचिवाट कलकलाटमध्ये आणि पक्षी मस्तपैकी चिवचिवाट कलकलाट करत आहे. आत्ता कोकिळ ओरडत होता बरं का. आणि हे पहा, कोकिळ कू कू करतोय. आणि इकडचं वातावरण सकाळचे आभाळात ढग आहे, आभाळ आहे. आणि आज मी तयारी करून घेते मी. आणि आज मला काढायचे आहे डबे वगैरे सर्व. तर पहिली भाजी करून घेते. आणि भाजी करणार आहे मी वांग आणि बोंबलाची. तर पहिले बोंबील तळून घेते, नंतर वांगे तळून घेते. चांगली स्वच्छ धुतलेली ती. लाल होईपर्यंत मी आता हे थोडेसे तांबूस कलरचे तळून घेतलेले. आता याच्यातच काय करते मी, हे दोन लसूण आणि आता हे तळून तळल्यासारखं करते, फ्राय करते. कधी कधी सकाळची भाजी संपत नाही तर कधी कधी भाजी सकाळची संपत नाही तर संध्याकाळपर्यंत सुद्धा होऊन जाते ही. तर आज आहे बुधवार, बुधवारचं खातो आम्ही, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, पण रविवारचं जास्त करून खातो आम्ही इथे वशात. हे असं केलं ना काय होतं, तेव्हाच लवकर भाजी होऊन जाते, म्हणजे मला बाकीचंही काम करायला मोकळं. कारण मला आता हे सर्व वट्टा वगैरे सर्व हे सर्व काढायचं आहे, हे याच्यावरचं सगळं, आणि सर्व घासायचं पण आहे. ही कोथिंबीर टाकली आणि यामध्ये आहे खोबरं, लसूण आणि शेंगदाणे.
पूर्ण घर स्वच्छ करायचं म्हटलं ना तर भल्या सकाळीच मी स्वयंपाक केलेला आहे, तुम्ही बघितलेच आहे. आणि शिवाय फरशी पण धुवायची.
चला आता हे यामध्ये टाकून देते.
लाल मसाला, थोडीशी हळद, आणि आता पाणी टाकते. थोडीशी धणा पावडर पण टाकते. चवीपुरता दोन चमचे टाकलेली आहे. आणि थोडासा काळा मसाला, अगदी म्हणजे चव येण्यासाठीच केला आहे हे चवीपुरता. झाला आता हे मस्त मिक्स. आता शिजवण्यापुरता सर्व पाणी टाकून घेते. चला आता हे सर्व जे भांडे आहे हे सर्व आता काढायचेच आहे, हे काढून घेते कारण घासायचेच आहे. याच्यात मीठ राहिलेलं आहे थोडंसं चवीपुरतं. मस्त शिजून घ्यायची. बोंबील टाकले ना तर भाजीला चव छान येणारच, हंड्रेड पर्सेंट, कारण बोंबील बोंबलामुळे अगदी चव छान होऊन जाते. तर आता हे जे आहेत ना हे सर्व ओट्यावरचं आधी हे पहिलं मी सगळं काय करणार आहे, स्वच्छ करणार आहे, सगळं झाडणार आहे, सगळं झाडून बिडून घेऊन पुसून वगैरे त्याच्यातलं ते काही जे खोकडे आहे ते सगळं व्यवस्थित स्वच्छ करणार आहे आणि हे ओट्टा वगैरे सर्व घासणार आहे. तर ही तोपर्यंत भाजी पण होऊन जाईल आणि हे माझं तोपर्यंत रिकामं पण होऊन जाईल आणि बाकीचे घरं वगैरे झाडून घेते. तर चला भेटू नंतर. वैष्णवी आणि शौर्य परवाच्या दिवशीच आले, त्यांना जायचं आहे आता. भाऊ घेऊन आला, भाऊ पण इथंच आहे आणि शुक्रवारी जातील ते. आणि फुलं बघा आपले, आणि हे जाळणार आहे मी. काय हे मला नाही वाटत हे काय हे याचं खत वगैरे. हं, फुलं बघा. आणि चला भाजी झाली का नाही बघू, तोपर्यंत मी बरंच आवरलं. ओट्याखालचं मी ब सगळं आवरून घेतलं, पुसून घेतलं, सगळं झाडून वगैरे घेतलं हे सगळं. आणि बाकीचे काही जेवढे भांडे घासायचे ना तेवढे सगळे बाहेर ठेवले. हे बाकीचे जे न घासायचे म्हणजे हे सगळं पुसून वगैरे घेतलं मी, अर्थात बाकीचं झटकून वगैरे सर्व घेतलं. आता इकडची इकडची मांडणी काढली ही, आता ही काढते. आणि हे वरचे वट्टे वगैरे जो आहेत ना हे सर्व आता स्वच्छ करते. आता भाजी बघू आपली झाली का काय. भाजी झालेली बरं का. आता मी याला बंद करते.
याच्यातलं वांगे तर शिजलेलेच आहे, फक्त आता हे जे आहे ना हे शिजलं का झालं. बोंबील बोंबील शिजले का झाले, बोंबील पण शिजून झालेले. ठीक आहे, बंद करते. बरण्या वगैरे सर्व झाल्या, ओट्याखालचे भांडे झाले, सर्व झालं. आता असा विचार करून राहिले ओटा धुवायच्यापेक्षा आपण आता फरशी पण धुवा आणि ओटा पण धुवा. अजून हे सगळे जर्मनचे भांडे राहिलेले, आता हे सगळे घासून घेते मी सर्व. म्हणजे कसं एकदमच सगळं घर असं क्लीन होऊन जाईल, आहे की नाही. आणि फ्रीज वगैरे मग काय पुसता येईन, आठवड्यात रविवारचा बाजार असतो तेव्हा आता पुसतेच म्हणा मी. पण चांगलं सगळंच पूर्ण बंद करून बाहेरून मग आतून सगळं असं सर्व छान निरमा पावडर आपले कपड्यांचे पावडर टाकूनच पुसते मी. मी बाकी काही लिक्विड वगैरे वापरत नाही. आणि बाकीचं काय राहिलं, जाळं जळमटं तर हे करता करताच झालं. ज्यावेळेस मी बरण्या वगैरे घासल्या त्यावेळेस जे कप्पे आहे ते पुसले, तिथं जळमटं वगैरे काढले आणि खडू मारला सगळा असं. आता फायनली मी सर्व दाखवते मी ज्यावेळेस हे भांडे बनवते ना. आणि आत्ताशी ऊन आलं आहे बरं का, बघा इतक्या वेळ ऊन नव्हतं आणि आत्ताशी ऊन आलेलं आहे. त्याच्यामुळं तर असं होतं की भांडे पण वाळले पाहिजे, नाही तर काय होतं आपण भांडे घासतो आणि ते तसेच तसे ओलसर राहतात ना, तर त्यावेळेस काय होतं ते सगळे असे डागडाग पडून जातात, असं होऊन जातं. आणि पाणी पण काही एवढं आपलं हे कसं जरा थोडंसं क्षार वगैरे असतात, इकडचं थोडंसं पाणी हेच आहे, त्याच्यामुळं मग हे असं ऊन असलं का मग पटकन कसं वाळून आणि मस्तपैकी चकाकी पण येते. चला आता मी फायनली हे सर्व जे आहेत आता चला आता हे सर्व जे भांडे आहेत डबे आहेत ते घासून आणि सगळं असं पाणी वगैरे टाकून ठेवलेलं आहे, म्हणजे कसं घासायला अगदी सोपं होऊन जातं. तसं तर काही खराब नाही झालेले, पण बरं आहे, हे धुळच वगैरे खूप झालेली आहे ना. आता इतक्या माशा झालेल्या ना बघा बाबा बाबा बाबा, हे जनावरांचे सगळे जनावरं राहतात आणि पाठीमागच आहे माझ्या, अगदी खेटून आहे. आणि ते इतकं म्हणजे असं घाण ते आपलं ते सगळं ते धुतात ना ते सगळं गायांखालचं सर्व ते इथं पाठीमागे येऊन थांबलं जातं. आणि मग त्याच्यामुळे माशा पण इतक्या झालेल्या आहे ना, तिकडं पण माशा झालेल्या आहे आणि इकडं पण माशा झालेल्या आहे. सांगूनही काय उपयोग होत नाही आहे. काय करावं अशा लोकांना म्हणावं तरी काय, आहे की नाही. पैसा तर पाहिजे, पण मग तो त्रास आहे त्यांना नको, तो दुसऱ्याला त्रास द्यायचा. तर बराच वेळचं काम करत होते. आता जवळजवळ मला असं वाटतं सात साडेसात आठ वाजत आले असतील, आठ वाजतच आले असतील, कारण बराच वेळचं मी जशी उठले तशी भाजी केली तसं ते कामच चालू आहे माझं. अजून मिक्सर वगैरे सुद्धा स्वच्छ करायचं आहे. चला आपला लिक्विड जिंदाबाद. मला तर हे लिक्विडनी छान वाटतं भांडे घासायला. पहिली जर्मनच्या याला मीठ लावायची, मीठ टाकायची आणि आपली कपड्यांची पावडर टाकून घासायची. पण आता हे लिक्विडनी पण खूप छान निघतं. मग एवढा एवढा उद्योग नाही करत बसत.
आणि हे लिक्विड बरेच दिवस जातं बरं का.
मी डिसेंबर महिन्यामध्ये सुद्धा घासले होते भांडे. त्यानंतर आता जवळजवळ म्हणजे आत्ता काढले, म्हटलं पावसाळा लागायच्या अगोदर हे सगळे घासून घ्या आणि म्हणजे कसं मग नंतर मग पुन्हा दोन तीन महिन्याने उघडल्यानंतर मग पाहता येतं, मग तेव्हा काही दिवाळीच येते, मग दिवाळीत घासता येतं.
भांडे सगळे मी ठेवले आहे इथं वाळत घालायला. ऊन काय नाही येते, ऊन असंच आहे. हे बघा काहीच नाही, अगदी ढगातल्या ढगात आहे आणि वाळतील. आणि आता लगेच मी फरची काढणार आहे. हे सगळं झाडून वगैरे घेतलं आहे, सगळं स्वच्छ केलं आहे. आता इथं पाणी वगैरे टाकते आणि ओट्टा पण घासून घेते. तर हे इतकं झालेलं आहे, जेवढं झालं आहे मी तेवढं काय केलं, सगळं लावून दिलं. हे बरण्या पण झालेल्या आहे, पण बाकीचं खालचं राहिलेलं आहे तो पसारा त्याच्यामध्ये दाखवत नाही मी. तर आता हे जे आहे ना हे सर्व आता फरच्या वगैरे ना ओट्टा सगळं घासून घेते. अशी कामं करायची म्हटलं ना तर खूप वेळ जातो.
आता साधा ओटा घासायचा म्हटलं तरी मला जवळजवळ अर्धा तास गेलेला आहे आणि साफसफाई म्हटल्यानंतर दिवस जातोच. म्हणूनच मी खूप लवकर पहाटे उठून हे सर्व कामं करून घेतलेली आहे, बरण्या वगैरे पण, ओट्या खालचं पण. आणि त्यानंतर तुम्हाला मी डबेचं डायरेक्ट दाखवलं घासताना. त्याच्या अगोदर मी सगळं ते आवरलं होतं, हे ओट्याचं आणि दुसऱ्या बाजूचं. आणि मग त्यानंतर आता हे ओटा ओटा घासायचं म्हटल्यानंतर काही स खूपच वेळ लागतो.
आता पाण्यामध्ये मीठ टाकून देते आणि मिर कपड्यांची पावडर कपड्यांची पावडर अशीच टाकते.
आज तर माझं हे स्वयंपाक खोली सगळं होणार आहे, म्हणजे किचनमधलं सगळी स्वच्छता, मग फरशी वगैरे सुद्धा मी आज म्हणजे कधी नवद मी आहे एका दिवसामध्ये करू राहिली आहे, नाही तर मी थोडं थोडंच करायची, पण म्हटलं एकदम केल्यावर कसं दिसतं बघू म्हटलं हे घर.
सर्व फरशी झाली, घासून झाली, पुसून झाली, घासली, खळखळून पाणी काढलं आणि पुसून पण झाली. तर म्हटलं आता हा व्हिडिओ खूप मोठा होईल, दोन दिवसाचा आपण करतो एकत्र किंवा तीन दिवसाचा एकत्र करतो, म्हणून आता राहिले बाहेरचं तेवढं करते. आणि बारा वाजता पाणी येणार आहे, थोडा वेळ बसते नाही आता आहे ना माझं आता आंघोळ वगैरे काय जे आहे ते करून घेते आणि मग डबे वगैरे लावते, तोपर्यंत पाणी पण येईन आणि मग चपात्या राहिल्या त्या पण करून घेते. चला सर्व फरची वगैरे मी सर्व घासून पाणी खळखळून आणि बाहेर काढलं.
बाहेरचा ओट्टा पण छानपैकी असा धुवून काढला आहे, फक्त धुवून काढला आहे, घासला वगैरे नाही तो, कारण इकडची पण फरची राहिलेली आहे, मग तो ओट्ट्याचं राहून जातं ना. तर पाणी खूप खूप झालं आहे बघा, <laughs> एवढं पाणी काढलं मी. अजून तर पाणी यायचं आहे, बारा वाजता पाणी येणार आहे अजून. आणि आता वाजले आहे जवळजवळ अकरा. तर फायनली आपलं हे बघा हे असं अजून तर पूर्ण आवरायचा हा पसाराच आहे सगळा. तर हा सगळा पसारा आवरण, कारण अजून हे दोन डबे राहिलेले आहे आणि हे दोन डबे ना नंतर संध्याकाळपर्यंत घासून घेईन. आणि हे डब्यातलं मी याच्यामध्ये काढून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे हे असं दिसतं. अजून मांडणी स्वच्छ करायची आहे ह्या. आणि हे बरण्या वगैरे झालेले हे व्यवस्थित दिले ठेवून सगळं बरण्या झालेला, हा कप्पा हा कप्पा पण झालेला आहे. हे सगळं झालं सकाळपासून करते बरं का. आणि जवळ फरची पण घासून झालेली आहे. आणि बाकीचे ते डबे राहिले, आता ते डबे सगळं आता आहे ना हे जरा वाळतंय, मग घेऊन येईल घरामध्ये. आणि तोपर्यंत आता हे सगळं काढून ठेवलेलं आहेत ना, हे सगळं हा पसारा हा सगळा तिथं ठेवून देते कोपऱ्यामध्ये. आणि पहिलं पाणी ठेवते, कारण खूप वेळ झालेला आहे, अजून चपात्या पण राहिलेल्या आहे करायच्या. तर आता ते एनर्जी डाऊन झाली पूर्ण. पण केलं असं मी ठरवलं नाही, म्हटलं हे सगळं आजच्या आजच करून घ्यायचं, म्हटलं नको, म्हटलं हे टाईमच नाही लावायचा, म्हणून सगळं हे झालं आहे. आणि तसंही काही ऊनच नाही आहे, कारण ऊन असतं तर मग मी ते जे दोन डब्यामधलं जे राहिलेले आहेत ना ते पापड्या वगैरे इथं वाळत घातले असते, पण आता जागा पण नाही ना बाजेवर, असं झालं. आणि वातावरण तर अजून तर नुसतं ढगाळ ढगाळच आहे. काय हे काय हे दोन डबे राहिलेलेत. चला आता बाकीचं आवरते. चला मैत्रिणींनो या जेवायला. आणि हे बघा ताटामध्ये बोंबलाची भाजी, वांग्याची भाजी आणि इकडं कालचा सांजा आहे, कालचं उरलेलं पण आहे आणि चपाती. आणि आता जवळजवळ साडेबारा वाजत आलेली आहे. आता हे जेवण झालं का मग हे खालची मांडणी सगळं स्वच्छ करते आणि फायनली तुम्हाला सर्व दाखवते. चला आत्ताशी आवरलं आहे माझं हे सर्व. चला आता माझं फायनली हे तुम्हाला दाखवू राहिलेले आहे हे सगळं किचनचं रूम. तर सर्व भांडे वगैरे लावून दिलेली आहे. आणि हे बघा सर्व आता मस्त चकचकीत पण दिसत आहे छान. आता काय आता काही टेन्शन नाही आहे. आणि आता करणार आहे आज पुन्हा मटण आलेलं आहे, तर हे पाण्यात मी भिजून ठेवलेले आहे, आता मॅरिनेट करून ठेवते. मटणाची रेसिपी जी आहे ना मी त्याच पद्धतीने करणार आहे, यामध्ये काही बदल करणार नाही आहे. जशी मी बनवते काळ्या मसाला म्हणजे कांदा खोबरं वगैरे टाकून. आणि आता पण मटण झालेलं आहे. आता भाऊ पण आहे ना आणि वैष्णवी पण आहे त्याच्यामुळं. आणि चला मग तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नॉन व्लॉगमध्ये. Bye bye.